मतदारांचा कौल विकासाला. दापोली तालुक्यात उत्स्फूर्तपणे मतदान झालं. गावागावातील वाड्यावाड्यातील मतदार महिला, पुरुष, वयोवृद्ध सर्वच जण प्रामाणिकपणाने आपला मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहेत. दापोली तालुक्यातील आसूद गावातील अशीच एक सर्वसामान्य महिला मतदार आहे, जिने आपलं मत विकासाला दिलं आहे. जो उमेदवार गावाचा विकास करू इच्छितो, जो उमेदवार सदैव इथल्या नागरिकांच्या पाठीशी उभा राहणार आहे, जो उमेदवार गावाच्या समस्या सोडवणार आहे, गावातील रस्ते, पाणी, वीज यांचा प्रश्न तो मार्गी लावणार आहे, अशा उमेदवाराला या सर्वसामान्य महिलेचं मत मिळालं आहे. त्यामुळे गावातला मतदार देखील आता जाणता झालाय. या मतदारांनी आपलं मौल्यवान मत वाया जाऊ दिलं नाहीये आणि जो गावाचा विकास करणार आहे त्याला आपलं मत दिलं आहे. या महिलेने दिलेली छान अशी ही प्रतिक्रिया.
त्या पाठीशी जो उभा त्याच्या पाठीशी आम्ही उभी है ना. हा सगळे रस्त्याची कुणाची काय पाखाडी झाली असेल किंवा कोण आजारी पडला असेल त्याला उपयुक्त पडला पाहिजे. त्या गरिबांच्या पाठीशी उभा राहिला पाहिजे, गावाच्या पाठीशी उभा राहिला पाहिजे, सगळ्यांना सहकार्य करणारा पाहिजे असा पाहिजे. रस्त्यात एखादी बाई अडकी असेल ना तर तिला त्याने सत्कार केलेला, म्हणजे तिला तो उभा राहिला पाहिजे. नुसतं आपला जाताना मत द्यायचा आणि पाठीमागनं एखादा असा नको आहे.
पण तुम्ही चांगल्या उमेदवाराला मत दिलं.
चांगल्या उमेदवाराला मत द्यायचं. आपल्या पाठीशी जो उभा त्याच्या पाठीशी आम्ही उभी है ना.
त्यामुळे गावातल्या मतदारांचा कौल हे विकासाला गेले आणि याबरोबरच रायगड लोकसभा निवडणुकीतील उमेदवारांचं भवितव्य मतपेट्यांमध्ये बंद झालंय. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.